दिवसभर पादत्राणे वापरणे आरोग्यासाठी धोकादायक, हे तुम्हाला माहिती आहे का? जर तुम्ही शूज आणि चप्पल दिवसभर घालत असाल तर त्यामुळे संधिवात आणि हाडांशी संबंधित समस्या उद्भवू शकतात, असे संशोधन नुकतेच झाले आहे. अनेकांना सतत पायामध्ये बूट किंवा चप्पल घालण्याची सवय असते, म्हणजे चप्पल घातल्याशिवाय किंवा बूट घातल्याशिवाय ते एक पाऊल पुढे टाकू शकत नाही. तर असे केल्याने तुमच्या आरोग्याला हानी पोचू शकते आणि असं करणं टाळलं पाहिजे, कारण कुठल्या ना कुठल्या पद्धतीने त्यामुळे तुमच्या शरीरावर समस्या उद्भवू शकतात. स्टायलिश शूज किंवा चप्पल वापरल्याने सुद्धा तुम्हाला सांधेदुखीचा त्रास लहान वयातच होऊ शकतो. म्हणून शक्यतो टाच असलेल्या सँडल्स न वापरता तुम्ही साध्या चपला वापरू शकता. शूज किंवा चप्पल जर निकृष्ट दर्जाचे असतील तर त्याचासुद्धा परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो. तुम्ही नेहमीच शूज परिधान केल्यामुळे तुमचे पाय त्या शूजमध्ये घट्ट राहतात आणि त्या कडकपणामुळे तुमच्या अंगठ्याच्या नखाबरोबरच अंगठ्याच्या सांध्याचे हाडी वाढू शकते. याला हॅमर टो असे म्हटलं जातं. आणि याशिवाय तुमचा पाय सतत त्या शूज आणि सँडलमध्ये राहिल्यामुळे तुमच्या अंगठ्याचे हाड वाकडे होऊ शकते आणि बॅक्टेरियाचा संसर्ग आणि बुरशीची वाढ तिथे होऊ शकते. म्हणून पायांना नॅचरल मोकळी हवा देणं खूप गरजेचं आहे.